नमस्कार मित्रांनो, माझी मायभूमी या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. बघा मित्रांनो, आज मी आपल्याला मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या योजनेमध्ये पात्रता काय सांगितलेली आहे व शैक्षणिक अर्हतेनुसार प्रतिमाह विद्यावेतन किती मिळणार आहे हे आपल्याला मी आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तरी आपण हा व्हिडिओ नक्की लाईक करावा व तसेच सबस्क्राईब करावा. बघा मित्रांनो, आज मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत पात्रता काय काय सांगितलेले आहे हे आपण आज जाणून घेणार आहोत. बघा मित्रांनो, उमेदवाराचे वय 18 ते 35 या वयोगटातील असावे. सदर कार्य प्रशिक्षणाचा कालावधी 6 महिने असेल. उमेदवार 12वी, ITI, पदविका, पदवीधर, पदव्युत्तर पदवी उत्तीर्ण असावा. उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा. उमेदवाराची आधार नोंदणी असावी. उमेदवाराचे बँक खाते आधार संलग्न असावे. उमेदवाराने रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. ऑनलाईन उपस्थितीच्या आधारे प्रशिक्षणार्थीचे विद्यावेतन प्रशिक्षणार्थीच्या थेट बँक खात्यात DBT online पद्धतीने दरमहा अदा करण्यात येणार आहे. बघा, प्रशिक्षण पूर्ण केलेल्या उमेदवारांना संबंधित आस्थापनेकडून प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. बघा मित्रांनो, शैक्षणिक अर्हतेनुसार दिले जाणारे विद्यावेतन, शैक्षणिक अर्हता प्रतिमाह विद्यावेतन 12वी पास असलेला युवक त्यास 6,000 रुपये प्रतिमाह मिळणार आहे. तसेच ITI किंवा पदविका या युवकास रुपये 8,000 रुपये मिळणार आहे. त्यानंतर पदवीधर किंवा पदव्युत्तर यास रुपये 10,000 विद्यावेतन दर प्रतिमाह मिळणार आहे. तरी सदर कालावधी हा 6 महिन्याचा असेल. तरी युवक या पोर्टलवर जाऊन आपला अर्ज सादर करू शकतो. धन्यवाद.